अजित पवार असोत, eknathshinde असोत किंवा राज्याचे मुख्यमंत्री खुद्द devendrafadanvis असोत, या तिन्ही नेत्यांनी आपल्या बेताल मंत्र्याच्या समोर अक्षरशः नांगी टाकलेली आहे. नांगी, हा मी नांगी हा शब्द प्रयोग केला आहे, नांगीच टाकलेली आहे. आपण बातम्या वाचल्या, त्यांची मंत्रीपद जाणार, यांना मंत्रिपदावरून बाजूला केलं जाणार, त्यासाठी मुख्यमंत्री दिल्लीत गेले, अमित शहा यांच्याबरोबर चर्चा झाली, मंगळवारी हा निर्णय होणार आहे. काय आपण दोन चार दिवस बातम्या वाचल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला असं वाटलं की आपलं हे सरकारमध्ये काम करणारी ही मंडळी किती दक्ष आहेत. आपल्या मंत्र्यांची बेताल वक्तव्य, आपल्या मंत्र्यांची ती सिगारेट फुंकणे, ते हॉटेलमध्ये पैशाच्या बॅगा किंवा डान्स बार, पुन्हा आमच्या माणिकरावांचं काय कौतुक करावं, शेतकरी भिकारी, सरकार भिकारी, माणिकराव तेवढे अत्यंत श्रीमंत, हे सगळं चालू असताना छावाच्या आमच्या विजयकुमार घाडगेवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाच्या अध्यक्षाने या प्रकरणामध्ये हल्ला केला असताना आता काहीतरी कारवाई होईल असं वाटलं होतं ना? मलाही वाटलं होतं, तुम्हाला वाटलं होतं ना? परंतु मित्रांनो, या सर्व बेताल मंत्र्याच्या समोर या राज्याच्या तिन्ही नेत्यांनी नांगी टाकलेली आहे आणि या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला प्रार्थना आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची मला नितांत आवश्यकता आहे. मित्रांनो, आपण सगळी वर्तमानपत्राची बघितली ना, मोठमोठ्या बातम्या. देवेंद्र फडणवीसांनी इन कॅबिन कॅबिनेटच्या मीटिंग संपल्यानंतर अधिकाऱ्यांना बाहेर घालून या सर्व बेताल मंत्र्यांना, मग ते संजय शिरसाट असोत किंवा माणिकराव असोत किंवा कदम असोत किंवा आणखी हे सगळे यांची जी मंडळी आहेत यांना आणि बेताल आमदारांना स्पष्ट शब्दामध्ये ताकीद दिली की या पुढे असं चालणार नाही, यापुढे मी खपवून घेणार नाही वगैरे. आणि अजित पवारांनी म्हणे आपल्या माणिकरावना अशी तंबी दिली की इजा झाला, बिज्जा झाला, तिज्जा झाला, आता चौथ्यांदा मी खपवून घेणार नाही. किंवा eknathshinde, एकनाथ शिंदेने तर एकनाथ शिंदेने तर अशी भूमिका घेतल्याची खास बातमी आहे, माझ्या मंत्र्याला काढायचं नाही, माझ्या शिवसेनेच्या मंत्र्याला अजिबात मंत्रिमंडळातून काढायचं नाही अशी भूमिका एकनाथ शिंदेने घेतली, अशी ही माहिती पुढे आली. आणि मग महाराष्ट्राच्या समोर असं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न या नेत्यांनी केला की आम्ही आम्ही या सगळ्या बेताल वक्तव्य करणाऱ्या, बेताल वर्तन करणाऱ्या किंवा विविध आरोपाखाली ज्यांच्यावर आरोप आहेत विविध, अशा सर्वांना या पुढच्या काळामध्ये या असं वागायचं नाही अशी तंबी दिलेली आहे. आणि मग आपले राज्याचे मुख्यमंत्री, दक्ष मुख्यमंत्री हे आता स्वच्छ कारभार भविष्यामध्ये करू पाहतायत. सर्वांची, शेतकऱ्यांची, सगळ्यांची भविष्यामध्ये खूप मोठी मानासन्मानानं इज्जत होणार आहे. ही बातमी आपण सगळ्यांनी वाचली, मी पण वाचली, सगळ्या महाराष्ट्रानं वाचली आणि डोक्यावर हात मारून घेण्याची वेळ आली. अखेर असं काय घडलं, असं काय घडलं की योगेश कदम असोत, sanjaysirsat असोत, manikraokokate असोत, ही जी मंत्री आहेत, ही मंडळी आहेत सगळे, ही चार महत्वाचे मंत्री आहेत, यांना मंत्रिमंडळातून का काढून टाकलं नसावं? कशासाठी यांना अभय दिलं? तंबीची घोषणा फक्त बाहेर आहे, खरंच तंबी दिली का? का या बेताल वक्तव्य करणाऱ्या किंवा ज्यांचं मंत्रीपद जाणार आहे अशी चर्चा असणाऱ्या मंत्र्यांनीच बंडखोरीची तंबी या नेत्यांना दिली? ही बातमी अत्यंत महत्वाची आहे. अत्यंत खाजगी गोटातून असं समजतं, अत्यंत खाजगी गोटातून अशा बातम्या सहसा वर्तमानपत्रात किंवा बाहेर पडत नसतात. अशी बातमी रिंगणपर्यंत येऊन पोहोचलेली आहे की sanjaysirsat शिवसेनेचे, त्यांनी एकनाथ शिंदेना फोन करून सांगितलं, माझ्यावर जर मंत्रिमंडळातून काढून टाकण्याची कारवाई झाली तर मी उद्यापासून शिवसेनेतच राहणार नाही, मी शिवसेनेचा त्याग करून जाईल, माझी मंत्रीपद जाईल, माझी आमदारकी, मी पुन्हा उभा राहील आणि वेगळा विचार करेन, माझ्यासोबत दहा ते बारा आमदार आहेत. अशी तंबी त्यांनी कोणाला दिली? eknathshinde यांना दिली. तर दुसरीकडे अजित पवारांचे मंत्री, अजित पवारांचे मंत्री manikraokokate, manikraokokate हे सुद्धा म्हणले की विनाकारण तुम्ही मला, माझा काही गुन्हा नसताना जर तुम्ही मला मंत्रिमंडळातून काढलं तर मी पुन्हा पाचव्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून शरद पवारांच्याकडे जाईल किंवा वेगळा विचार करेन, अशी धमकी manikraokokate यांनी पण अजित पवारांना दिली. योगेश कदम जे मंत्री आहेत राज्याचे, रामदास कदम यांचे पुत्र, तर रामदास कदम यांनी सुद्धा एकनाथ शिंदेला सांगितलं की कठोर भूमिका घ्या, अजिबात माझ्या मुलावर कसल्याही प्रकारची गदा नाही आली पाहिजे आणि ती ती जर आली तर शिवसेनेमध्ये पुन्हा एक मोठं बंड होईल आणि त्या बंडाचं नेतृत्व मी करेन. अशा सगळ्या घटना घडल्या मित्रांनो. आणि अशा घटना घडल्यामुळे भीतीपोटी या तिन्ही नेत्यांनी, भारतीय जनता पार्टीचे नेते, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादी तिन्ही नेत्यांनी या आमदारांच्या पुढे, या मंत्र्यांच्या पुढे नांगी टाकली असा शब्द प्रयोग मी केला. आणि ही बातमी सत्याच्या जवळ जाणारी आणि अधिक खरी आहे. वर्तमानपत्रात आपण ज्या बातम्या वाचलो ते राजकारण आहे किंवा राजकीय शब्दांची फेक आहे किंवा महाराष्ट्राला नेहमीप्रमाणे चुतिया बनवणे, वेड बनवण्याचा हा प्रकार आहे. मित्रांनो, छावाचे विजयकुमार घाडगे यांना अजित पवारांनी काय शब्द दिला की मंगळवारपर्यंतची मला वेळ द्या, मंगळवारी मी manikraokokate संदर्भामध्ये ठोस निर्णय घेतो जो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आणि छावाला सुद्धा आवडेल किंवा छावाच्या या विजयकुमार घाडगेवर जो अन्याय झाला त्या अन्यायासाठी सुद्धा माझा हा निर्णय त्या अन्यायाचं परिमार्जन करणारा ठरेल. पाळा का शब्द अजित पवारांनी आपला? अजित पवार स्वतःला फक्त पक्क्या शब्दाचे दादा म्हणतात. कुठे गेला अजित पवार साहेब, तुमचा शब्द कुठे गेला जो विजयकुमार घाडगे यांना तुम्ही शब्द दिला? पक्क्या शब्दाचे आता तुम्ही, मग तुमचा शब्द कुठे गेला? हे तिघेही महाराष्ट्रातले हे तिन्ही नेते एकाला लपवावं, दुसऱ्याला काढावं, तिसऱ्याला लपवावं, पहिल्याला काढावं अशी परिस्थिती आहे मित्रांनो. हे जे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आहे, हे सरकार एकमेकाच्या सावलीला भिणारं सरकार आहे. इथे खंबीरपणा नाही. यांची संख्या किती बी मोठी असली, किती बी मोठं बहुमत यांच्या बाजूला असलं ना, तर अशा काही गोष्टी आहेत, तर एक जर फुटला, एक जर, तर यांचं निवडणुकीचं बिंग फुटण्याची शक्यता जास्त आहे. हे कशा पद्धतीनं निवडणूक जिंकल्या, कशा पद्धतीनं कोण निवडून आले, कुठे काय फ्रॉड आणि घोळ होते, हे प्रत्येकाला माहिती आहे. आणि त्यामुळं devendrafadanvis या मंत्र्यांचं काहीही करू शकले नाहीत. ही सत्य परिस्थिती आणि ही रास्त मागणी आहे, ही रास्त भूमिका आहे. आता प्रश्न आहे, छावाचे विजयकुमार घाडगे काय करणार? छावाच्या विजयकुमार घाडगेने इशारा दिला, आता महाराष्ट्रभर आंदोलन करणार. पाहूया छावामध्ये ती ताकद आहे का हे आता बघायचं आहे. विजयकुमार घाडगेंचं एवढं मोठं संघटन महाराष्ट्रामध्ये आहे का छावाचं खरंच, हेही आपण आता भविष्यामध्ये पाहणार आहोत. कारण मराठा आंदोलनासारखं आंदोलन मोडून काढण्याची धमक नेहमीच सातत्याने devendrafadanvis साहेब यांनी बाळगलेली आहे आणि त्यांनी मोडून सुद्धा काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. छावाचं आंदोलन तर किती टिकणार आहे? ही सगळी महाराष्ट्रातली जी आंदोलनं आहेत, ही सगळी आंदोलनं मोडून काढण्यासाठी किंवा कोणाचाही आवाज मोठा नाही झाला पाहिजे यासाठी तर जनसुराज्य कायदा जे आहे, जनसुरक्षा कायदा, तो कायदा निर्माण केलाय. आपण सर्वजण आज सरकारच्या विरोधामध्ये ठामपणानं भूमिका घेऊन बोलतोय. आणखीन काही वर्ष गेले, काही महिने गेले, या कायद्यावर पूर्णपणे कायदा पूर्ण अस्तित्वात आला तर मग छावा आंदोलन करेल का? छावाची संघटना ही सामाजिक संघटना आहे, शेतकऱ्यांच्या हिताची संघटना आहे असं ठरवलं जाईल की छावाला आणखीन काही ठरवलं जाईल? बोलणाऱ्या लोकांना ही समाजातले समजदार नागरिक आहेत असं ठरवलं जाईल का? अर्बन नक्षलवादी म्हटलं जाईल?
अशी परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे मित्रांनो. म्हणून म्हणून वर्तमानपत्रातल्या बातम्या विश्वास ठेवू नका, खरी बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.